नमस्कार मित्रांनो, Sai marathi ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत आहे. अबोली ह्या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आता हा अंकुश अबोलीला बोलतो की हे बघ अबोली, आता हा श्रेयस उद्या चारवीला इतके काही प्रश्न उत्तरं विचारून तिला भेडसावून सोडेल की कोर्टामध्ये सुद्धा जज साहेब बोलतील की ह्या केसमध्ये दमच नाही, असं तो ह्या चारवीला वैतागेल, असं पण आता हा अंकुश अबोलीला सांगतोय. फक्त अबोली तुला एवढंच सांगायचं आहे की तू ही जी आपली केस लढणार आहे ना ती फक्त तू स्ट्रॉंग बनव आणि मला नक्की खात्री आहे की तू ही अगदी खात्रीने केस लढवशील, असं पण आता अंकुश अबोलीला सांगतोय. तर आता इकडे ही अबोली ह्या अंकुशला बोलते की जरी पण हा श्रेयस आपल्या चारवीबद्दल ही केस जिंकू शकतो तरी पण चारवीबद्दल तो काही करू शकत नाही, परंतु सरोजिनी मुळे तो काही करू शकतो, असं पण अबोली ही अंकुशला सांगते. तर समोर चारवी उभी असते, पाठीमागे वैदेही उभी असते आणि सर्व चाळीतली लोकसुद्धा आजूबाजूला जमा झालेली असतात. त्यानंतर अबोली बोलते की आता उद्या कोर्टामध्ये नेमकं काय घडेल आणि काय नाही ते तर मी सांगू शकत नाही, कारण जज साहेबांचा शेवटी निकाल असणार आहे, असं पण ही अबोली अंकुशला सांगते. त्यानंतर आता सर्वजण गणपती बाप्पाचा हात जोडून दर्शन घेतात. इकडे आता ही चारवी घरी असते, तर चारवीला आता ही वैदेही पिण्यासाठी दूध देते आणि बोलते की एवढं दूध पिऊन घे. दुसरीकडे दुसऱ्या दिवशी आता अबोली छान तयार होऊन इथे कोर्टामध्ये निघलेली असते. अबोलीसुद्धा या चारवीला दूध पिण्यासाठी सांगते आणि बोलते की तू अगदी गुड गर्ल आहे ना, मग हे दूध पिऊन टाक, असं पण आता इकडे ही अबोली या चारवीला बोलते. त्यामध्ये अंकुश तिथे तयार होऊन येतो. अंकुश अबोलीला बोलतो की चल अबोली आपण निघूयात, परंतु अंकुशची आई जी असते ती ह्या अबोलीच्या आणि या अंकुशच्या हातावर थोडंसं दही साखर देते. आपल्या कामांना नेहमी निघण्यासाठी हातावर जर दही साखर दिली तर ते काम नक्की यशस्वी होत असतं, असं पण आता इकडे सर्वांना माहीत असतं. त्यानुसार आता अंकुश व अबोलीला ते दही साखर देतात. त्यानंतर आता इकडे वैदेही टेन्शनमध्ये आलेली असते. त्यामध्ये मनवा ह्या चारवीला बोलते की मी आणि तुझी ताई तुझ्यासोबतच आहोत, चल आपण आता कोर्टामध्ये आपल्याला जायचं आहे, त्यामुळे तू अजिबात टेन्शन घ्यायचं नाही, काळजी करायची नाही कुठलीच, असं पण मनवा ह्या चारवीला सांगते. नंतर आता इकडे अंकुशची आई या चारवीला बोलते की चारवी तू अजिबात घाबरू नकोस. त्यानंतर आता इकडे ही चारवी या अंकुशच्या आईला बोलते की मी अजिबात घाबरणार नाही आहे माझ्या बब्बूला, आणि आता बघ मी बब्बूचा चेहरा कसा सर्वांसमोर आणून दाखवते, असे पण आता इकडे ही चारवी या अंकुशच्या आईला सांगते. पुढे असं बघायला मिळतं की आता इकडे नीता आणि हे श्रेयस दोघे इकडे कोर्टाच्या बाहेर आलेले असतात. नीता या श्रेयसला बोलते की आता मला ही केसचा जोपर्यंत निकाल लागत नाही तोपर्यंत खूपच टेन्शन आले, असं पण नीता या श्रेयसला सांगते. त्यानंतर आता श्रेयस या नीताला सांगतो की तू बघच आता मी पण त्या अबोलीचा चेहरा कसा कोर्टासमोर आणून दाखवतो, कारण तिने मला प्रेमात हरवलंय ना आणि माझ्या भावनांशी खेळली ना, बघ तू आता तिचा खरा चेहरा मी कसा दाखवतो, असं पण आता इकडे हा श्रेयस या नीताला सांगतो. तिने माझ्या पाठीत खंजीर खुपसला ना आणि तिने माझा जो काही मान सन्मान आहे तो सुद्धा पूर्णपणे धुळीस मिळवला ना, आता बघ मी तिचा चेहरा नाही कोर्टासमोर आणून दाखवला तर नावाचा श्रेयस नाही हा, असं पण आता श्रेयस या नीताला चॅलेंज करतो. तर नीता बोलते की अरे ती एक नंबरची चालाकबाई आहेस, त्यामुळे तूच थोडंसं सावध राहा, असं पण आता नीता या श्रेयसला बोलते. पुढे असं बघायला मिळतं की आता चारवीसुद्धा कोर्टामध्ये आलेली असते. तर आता हा श्रेयस या चारवीला बोलतो की काय चारवी, मग झाली का सर्व तयारी? अबोलीनी तुझी चांगली तयारी करून घेतली का? कोर्टामध्ये काय प्रश्न विचारले जातील, आपण काय उत्तरे द्यायची, याची सर्व तयारी झाली का? असं पण आता हा श्रेयस या चारवीला विचारतो. तू खूप मूर्ख मुलगी आहेस ग, तू माझ्या आई होण्याचा जो काही दावा करत आहेस ना तो तुला खूप मागात पडणार आहे, असे पण श्रेयस या चारवीला बोलतो. आता श्रेयस या चारवीला बोलतो की कसं आहे माहीत आहे का, शेवटी लोक काय म्हणतात की कोर्टाची पायरी चढू नये, परंतु आता तर आपण कोर्टाची पायरी चढलो आहेच. मग मला पण सांग आता की आता तू तर माझ्यासमोर आलेली आहेस, मग आता बघूयात आपण नेमकं काय होतं ते, असं पण आता इकडे हा श्रेयस या चारवीला बोलतो. तुझं जे काही नाटक आहे ना ते बघ, मी आता सर्व कसं कोर्टामध्ये उघडं पाडतो आणि तुझी रवानगी नाही मी बालगृहात केली तर नावाचा श्रेयस मराठे नाही, असं पण आता इकडे हा श्रेयस या चारवीला बोलतो. तर वैदे आणि मनवा दोघी एकमेकींकडे बघत राहतात. चारवी एकाच लातेमध्ये ह्या श्रेयसला खाली जमिनीवर आपटवते आणि बोलते की अरे तू आईविरुद्ध जर कोर्टामध्ये केस लढतोय मग तू आईचा आशीर्वाद घेणार नाहीस का, असं पण चारवी ह्या श्रेयसला बोलते. तर श्रेयस आता जमिनीवर पडलेला असतो आणि श्रेयस खूप रागाने ह्या चारवीकडे बघत राहतो. नंतर आता इकडे ही चारवी या सर्वांसमोर या श्रेयसला बोलते की आता तू जो काही कोर्टामध्ये उतरलेला आहे ना तुला बघ आता मी सर्वांसमोर कशी सजा देते ते, असं पण आता ही नीता समोर ही चारवी या श्रेयसला बोलते. शेवटी तू किती कट कारस्थान केली ना तरी पण शेवटी विजय हा सत्याचाच होतो, असं पण चारवी ह्या श्रेयसला बोलते. तेवढ्यात अंकुश अबोली तिथे येतात. अंकुश या अबोलीकडे बघत राहतो. तर आता अबोली या श्रेयसला बोलते की तू किती जरी चांगला वकील असला ना तर आता कोर्टामध्ये ते सर्व काही उघडं होणार आहे, असं पण अबोली या श्रेयसला बोलते. त्यानंतर आता इकडे हा श्रेयस या अंकुशला बोलतो की आता बघ मी कोर्टामध्ये कसा डाव मांडतो तो, आणि नाही तुझा डाव हा ओपन केला तर नावाचा श्रेयस मराठे नाही, असं पण श्रेयस या अंकुशला बोलतो. त्यानंतर आता अंकुशसुद्धा या श्रेयसला बोलतो की आता तुला कोर्टामध्ये लढायचं आहे आणि आता खडे फोडायला कोण जाणार आणि कोण जिंकणार याचा सर्व काही विजय तुझ्यासमोरच असणार आहे, तू थोडा थांब फक्त, असं पण अंकुश या श्रेयसला धमकावतो. त्यामुळे तुरुंगामध्ये जी काही खडी फोडायची प्रॅक्टिस आहे ना ती तू आत्तापासूनच सुरू कर, असं पण आता हा अंकुश खूप खुश होऊन या श्रेयसला बोलतो. त्यानंतर आता श्रेयस बोलतो की आता ह्या अंकुश व अबोलीला नाही मी जन्माची अद्दल घडवली तर नावाचा श्रेयस मराठे नाही, असं म्हणत आता इकडे सर्वजण कोर्टात हजर होतात. आता जज साहेबसुद्धा येऊन बसतात. आता जज साहेब सांगतात की चला केसची सुनावणी सुरू करा. अबोली ही जज साहेबांसमोर बोलते की ही केस एका आईच्या आणि मुलाच्या संदर्भात आहे. एका आईला आपल्या मुलाला जाब विचारायचा आहे, त्यासाठी ही केस आहे, असे पण ही अबोली या जज साहेबांना सांगते. तेव्हा श्रेयस आता ह्या जज साहेबांकडे आणि अबोलीकडे बघत राहतो. एका मुलाने त्याच्या आईवर जे काही अत्याचार केलेले आहेत ते अत्याचाराच्या संदर्भात फक्त त्याला आपल्या आईला काहीतरी प्रश्न विचारायचे आहे आणि आईलासुद्धा त्याचं सर्व काही सत्य कोर्टासमोर आणायचं आहे, असं पण ही अबोली या जज साहेबांना बोलते. त्यानंतर जज साहेब ह्या अबोलीला बोलतात की अहो मला एक म्हणायचं, इतका साधा प्रॉब्लेम जर आहे आई आणि मुलाचा, मग तुम्ही कोर्टामध्ये ही केस का घेतली? कारण तुम्हाला माहीत आहे खूप काही केसेस या वर्षानुवर्षे कोर्टामध्ये चालू राहतात आणि एवढ्या सर्वसामान्य माणसांना हा न्याय कसा मिळेल, कारण कोर्टामध्ये केस काही लवकर संपत नसते, तिचा निकाल लवकर लागत नसतो, असे पण जज साहेब ह्या अबोलीला बोलतात. नंतर आता इकडे हा श्रेयस मराठे या जज साहेबांना सांगतो की मला सांगा मिलॉर्ड, जर ॲडव्होकेट अबोलींची ही केस जर अगदी साधी असती तर ती कोर्टामध्ये आलीच नसती ना, मग तिचा सर्व काही निकाल आहे तो बाहेरच आम्ही लावला असता, असं पण आता हा श्रेयस मराठे या जज साहेबांना बोलतो. आता जज साहेब बोलतात की तुम्ही अगदी महत्त्वाचं बोला, कोर्टाचा वेळ वाया घालू नका. त्यावेळेस आता श्रेयस मराठे बोलतो की ठीक आहे सर, मी कोर्टाचा वेळ घेत नाही आहे. तर आता हा श्रेयस या जज साहेबांना या विटनेस बॉक्समध्ये एका लहान मुलाला बोलण्यासाठी परमिशन मागवून घेतो. त्यावेळेस आता एक छोटा मुलगा येतो आणि हा विटनेस बॉक्समध्ये येऊन उभा राहतो. तर आता श्रेयस या जज साहेबांना सांगतो की साहेब, ह्या मुलाचा जो मुलगा आहे ना तो यांना सांभाळत नाही आहे. त्यावेळेस आता जज साहेब बोलतात की अहो, हा तर छोटा मुलगा आहे आणि हा इतका छोटा मुलगा आहे, मग यांचा कुठला मुलगा असू शकतो की तो त्यांच्या मुलांना सांभाळू शकत नाही, असं तुम्ही काय बोलताय, असं पण आता जज साहेब या श्रेयसला विचारतात. त्यानंतर आता इकडे ही वैदेही हळूच मनवाला बोलते की अगं नेमकं काय चाललंय ह्या श्रेयसचं, ह्या मुलाचा आणि केसचा काही संबंध नसताना ह्या मुलाला याने विटनेस बॉक्समध्ये का उभं केलं असावं, असं वैदेही ह्या मनवाला सांगते. त्यावेळेस आता इकडे जज साहेब ह्या श्रेयसला बोलतात की ॲडव्होकेट श्रेयस, तुमचं डोकं ठिकाणावर आहे का, अहो नेमकं चाललंय काय? त्यावेळेस आता हा श्रेयस पुन्हा या जज साहेबांना बोलतो की अहो हे नेमकं काय चाललंय. त्यावेळेस आता इकडे हे जज साहेब बोलतात की तुम्ही कोर्टाचा वेळ अजिबात वाया घालू नका, तुम्हाला मी सांगितलं की हा मुलगा छोटा आहे, ह्या मुलाचा मुलगा कसा असू शकतो, असं पण आता इकडे हे जज साहेब पुन्हा श्रेयसला सांगतात. कारण मित्रांनो आता ह्या श्रेयसने एक डाव केलेला असतो, कारण ही अबोली कशी आता ह्या चारवीच्या मदतीने सरोजिनी मराठेचा पुनर्जन्म झाला की काय हे सर्व कोर्टाला दाखवू शकते, तसं आपण सुद्धा एका मुलाला कोर्टासमोर उभं राहून सर्व काही सिद्ध करू शकतो, हा या श्रेयसचा डाव असतो. तर आता श्रेयस अंकुली जवळ जातो आणि बोलतो की बघ आता मी तुझाच डाव तुझ्यावर कसा उलटवला, आता कुठे सुरुवात झालेली आहे, आता इथून पुढे बघ नेमकं पुढे तुला काय काय बघायला मिळतं ते, आता तर कुठे सुरुवात झाली आणि आता तुला ह्या श्रेयस मराठीचा खरा चेहरा लवकर दिसून येईल, असं पण श्रेयस या अबोलीला बोलतो. तर आता ॲडव्होकेट अबोलीला जज साहेब बोलण्यासाठी सांगतात. तर आता अबोली बोलते की हे बघा जज साहेब, मला फक्त कोर्टाला एवढंच दाखवून द्यायचं आहे की एक सर्वसामान्य जी बाई आहे तिला आपल्या मुलाविरोधामध्ये नेमकं काय काय सत्य कोर्टाला सांगायचं आहे हे मला फक्त तुम्हाला दाखवून द्यायचं आहे, असे पण आता ही अबोली जज साहेबांना बोलते. नीतासुद्धा कोर्टामध्ये हजर झालेली असते. जो तो आरोपी आहे ना त्या आरोपीला सर्व काही कोर्टाच्या वाटा माहीत आहे, नेमकं कुठला आरोप कुठे वापरायचा, कुठे शब्द वापरायचा हे सर्व सत्य त्याला माहीत आहे, म्हणून तो जास्त हुशारीने वागायला निघालाय, असे पण ही अबोली या जज साहेबांना सांगते.
सांगा जज साहेब, एका भरल्या घरातून जर एक मध्यमवर्गीय बाई जर घरातून गायब होत असेल तर मग ती कुठे गेली, काय गेली याचा शोध घेतला जात नाही का? आणि जी बाई घर सोडून जाते त्या बाईला जर घर सोडून कित्येक वर्षानुवर्ष होत आहे, त्या बाईने अगदी इतके दिवस झाले तरी पण आपल्या घराशी कुठलाही संपर्क करण्याचा जर प्रयत्न केला नाही, त्यामुळे मला कोर्टाकडून फक्त एवढी परमिशन हवी आहे की मला कोर्टाला काहीतरी दाखवायचं आहे, असे अबोली ही जज साहेबांना बोलते. त्यावेळेस जज साहेब बोलतात की हो, परवानगी आहे. अंकुश समोर एक टेबलावरती खूप मोठा बॉक्स आणून ठेवतो आणि ह्या बॉक्समधून अबोली आता सरोजिनी मराठेचा एक फोटो बाहेर काढते. तर आता अबोली या कोर्टामध्ये जज साहेबांना सांगते की या फोटोमधील ज्या काही व्यक्ती तुम्हाला दिसत आहेत त्यांचं नाव आहे सरोजिनी मराठे आणि ह्या आहेत श्रेयस मराठे यांच्या आई. यांचा आपल्या मुलावर खूप काही प्रचंड विश्वास होता, जीव होता, प्रेम होतं. परंतु एक दिवस त्या मुलाच्या मनामध्ये नेमकं आपल्या आईविषयी काय आलं आणि काय नाही कुणास ठाऊक. त्यानंतर मित्रांनो, आता उद्याच्या भागामध्ये या अबोलीने कोर्टासमोर एक खूप मोठी लोखंडी पेटी आणून ठेवलेली असते आणि कोर्टाला बोललेली असते की मला ह्या पेटीमध्ये नेमकं काय आहे हे कोर्टाला दाखवायचं आहे, त्यासाठी मला परमिशन हवी आहे, असे अबोली ही जज साहेबांना बोलते. तेवढ्यात आता श्रेयश उठतो आणि श्रेयश लगेच या जज साहेबांना बोलतो की हे बघा जज साहेब, ह्या पेटीमध्ये माझ्या आईचा सापळा नाहीच आहे. आता तेवढ्यात लगेच ही अबोली ह्या श्रेयसच्या तोंडातून पडलेला शब्दाचा पॉईंट उचलते आणि जज साहेबांना सांगते की जज साहेब, मी तुम्हाला आत्ता काय बोलले की फक्त मला ह्या पेटीमध्ये काय आहे तेवढं कोर्टाने दाखवण्यासाठी मला परमिशन द्यावी. मी कुठे बोलले की त्या पेटीमध्ये सापळा आहे म्हणून. आता हा खूप मोठा पॉईंट या अबोलीने जज साहेबांना दाखवून दिलेला असतो आणि ह्या श्रेयसचा खरा चेहरा ह्या पॉईंटमुळे कोर्टासमोर आलेला असतो. तर मित्रांनो, आता नेमकं त्या पेटीमध्ये ह्या सरोजिनी मराठेचा सापळा असणार का हे बघण्यासाठी आपल्या Sai marathi ह्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे अगदी मनापासून धन्यवाद.